आज पुन्हा एक सौदा करून नितीनने आज मला आणि माझ्या चार महिन्याच्या लेकीला कोल्हापूरच्या गाडीत बसवून दिले. हा सौदा कसा आहे हे आता त्या वरच्यावर सोपवून निघाले मी. गाडी थांबल्यावर जाता येता कोणी बघू नये म्हणून मुद्दाम ए सीचं तिकीट काढून दिलं होतं त्यानं. तो सुद्धा सोडायला आला होता स्टेशनवर. गाडीच्या सगळ्या बंद काचा, थंडगार ती ए सीची हवा, कलकलाट नाही का गजबजाट नाही, त्यामुळे दीपा लगेच झोपून गेली. गाडी पुढे धावत होती. माझं मन मात्र भूतकाळात मागे तितक्याच वेगाने पळत होतं. खरं तर आज बालपणापासूनच्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. मी नऊ दहा वर्षाची असेन. एक दिवस बाबा कामावरून आले. मोलमजुरीच करायचे. येताना सोबत तापच घेऊन आले. गावातल्या डॉक्टरांना दाखवले. तीन दिवसांच्या औषध गोळ्या दिल्या. गोळ्या संपल्या पण ताप काही उतरला नाही. पुन्हा त्यांच्याकडे गेले तर तालुक्याच्या गावी हलवा म्हणून सांगितले. इकडून तिकडून पैसे गोळा केले, तालुक्याला नेले. तिथेही आराम पडलाच नाही. मग जिल्ह्याच्या ठिकाणी हलवायला सांगितले. जायचे म्हणजे हाताशी पैसा पाहिजे. आता परत कोणापुढे हात पसरायला नको म्हणून आईने तिच्याजवळचं मणिमंगळसूत्र, तेवढेच काय ते तिच्याजवळ सोनं होतं, ते विकून गळ्यात काळ्या मण्याची सर अडकून निघाली ही सावित्री जिल्ह्याच्या दवाखान्यात आपल्या पतीच्या इलाजासाठी, तिच्या सत्यवानाला मरणाच्या दारातून परत आणण्यासाठी. पण इकडून तिकडे नेण्यात आणि पैसे जमवाजमवीत तिच्या सत्यवानाने रस्त्यातच प्राण सोडला. अर्ध्या रस्त्यातून परत आलो. आईचा आक्रोश चालला होता. किणकिण करणाऱ्या बांगड्या आज फोडण्यात आल्या होत्या. आई रोज बोटावर मेण लावून त्यावर गोल गरगरीत आणि ठसठशीत कुंकू लावायची. ते कुंकू आज पुसण्याचा प्रयत्न चालला होता. कुंकू मात्र मिटता मिटत नव्हतं. जणू सांगत होतं, सावित्री, जायचं नव्हतं गं तुला सोडून या सत्यवानाला. पण तापाचे योग्य निदान झाले नाही आणि नेले हिरावून त्या यमाने. तुझ्या आणि माझ्या गुडियापासून संपलं, सगळंच संपलं. आणि खरंच सगळंच संपलं. खूप लाडकी होती मी बाबांची. लाडाने गुडिया म्हणायचे. तालुक्याच्या गावी गेले की क्लिपा काय, रिबीन काय, बांगड्या काय, काय काय घेऊन यायचे. आई म्हणायची, अहो चार पैसे ठेवा गाठीला, फार लाड करता तुम्ही तिचे.
पोरीबारीचे इतके लाड बरे नाही हो. नवऱ्याच्या घरी जायचं असते. फारच लाडावून ठेवली हं तुम्ही तिला. मग बाबा म्हणायचे, अगं तिचे लाड पूर्ण व्हावे म्हणून आपली परिस्थिती बघून मी एका पोरीवर थांबलो. तुझा मुलाचा अट्टहास होता. तुला वंशाला दिवा हवा होता, घराण्याचे नाव वाढवायला. कसले नाव आणि कसले काय? लग्न झाली की मुलीपेक्षा मुलांनाच जास्त बदलताना पाहिले मी. कित्येक तर सांभाळत पण नाहीत आईवडिलांना. त्यापेक्षा मुलगी बरी. खूप जीव असतो तिचा आईबापावर. अशी कोणती संपत्ती गं आपली, त्यासाठी तुला पोरगा पाहिजे? सोड ते बुरसटलेले विचार आणि तू काळजी करू नको. मी बघ कसा थाटात बार उडवतो माझ्या गुडियाच्या लग्नाचा. मस्त राजकुमार शोभतो माझ्या गुडियाला. अजून खूप लहान आहे गं ती. खूप मेहनत करीन आणि तिच्यासाठी लग्नासाठी पैसे साठवीन. आणि आज हे काय होऊन बसलं? सारखा बाबांचा गुडिया गुडिया आवाज कानात गुंजतो आहे. कसेबसे सावरलो यातून. दहावीपर्यंत शिकले. मग मामांनी माझ्यासाठी एक स्थळ शोधलं. मुलगा चपराशी होता. मामा आईला म्हणाला, ताई, मुलगा चपराशी आहे, एकटाच आहे, मागेपुढे कोणीच नाही. याच्यापेक्षा चांगलं स्थळ आपण शोधूच शकणार नाही. तुझ्याजवळ काही हुंडा द्यायला पैसे नाहीत. मीही असाच हातावर आणून पानावर खाणारा. बघ तू आणि विचार कर. दादा, पण तू नीट चौकशी केली ना रे? हो गं बाई. आणि सोळा संपत नाही तोवर माझे लग्न संपतबरोबर लावून दिले. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी संपतने रंग दाखवायला सुरुवात केली. दारू पिणे, मारझोड करणे, आईला आणखी त्रास नको म्हणून मी सारे मुकाट सहन करत होते. आता आताशी तर तो कामावर पण जात नव्हता. मग मीच चार घरचे धुणी भांडी करायला सुरुवात केली. आईला थाप मारायची, अगं आई, दिवसभर घरात बसून काय करू, तितकाच माझ्या संसाराला हातभार. हा मात्र पैसे घेऊन गायब, दोन दोन दिवस येत नव्हता. तशातच पोटुशी राहिले. विचार आला, नकोच ते बाळ. पुन्हा विचार केला, त्या निष्पाप बाळाला का संपवायचे, सांभाळू आपण. एक वेडी आशा हेही म्हणत होती, कदाचित बाळाचा पायगुण संपत सुधारेल सुद्धा. आज संपत जरा शुद्धीत घरी आला, म्हणजे तो जरा कमी प्यायला होता.
मी त्याला म्हणाले, अहो आपल्याला बाळ होणार. त्याचा परिणाम उलटाच झाला. तो संतापून म्हणाला, ए रांडे, कुठे तोंड काळं करून आली ते सांग. मला माहीत आहे धुणी भांडी करायच्या नावाखाली तू काय काय थेरं करते ते. आणि म्हणे आपल्याला बाळ होणार आहे. केस गच्च पकडून जोरजोरात हलवायला लागला. आज मीही त्याच्यावर उलटा वार केला. आरडाओरडा करतच बाहेर गेला आणि भरमसाठ ढोसून आला. असेच दिवस जात होते. आईला मी आनंदात आहे असंच भासवत होते. तसाही आई आली की तो सज्जनासारखा वागायचा. कोणाला शंका पण येणार नाही. नववा महिना सरला आणि एका सुंदर मुलीला जन्म दिला. बाळंतपण आईकडे केलं. तीन महिने राहून पुन्हा संपतबरोबर संसार सुरू झाला. आल्या आल्या तो मला म्हणाला, चंद्रकला, मी तुझ्यासाठी एक काम शोधलं आहे. तू आता दिवसभर धुणी भांडीचे काम नको करू. मी जाईन कामाला. तू संध्याकाळी घरचं आवरून सात वाजता जायचे आणि नऊपर्यंत घरी परत. दोन दिवस दारू पण नाही प्यायला. मला भाबडीला वाटलं नवरा खरंच सुधारला. मी म्हणाले, दीपाला कोण सांभाळेल? इतक्या प्रेमाने बोलला, अगं दिवसभर तू, रात्री दोन तास मी. तिच्यासाठी पैसे नको का जमवायला? आणि मी कामावर जायला तयार झाले. सोबत तो पण होता. गल्ली गल्लीतून आत शिरत एका घराजवळ आलो. घर खूप मोठं दिसत होतं. मला वाटले भांडी बिंडी घासायला किंवा फरशी पुसायला बोलावले असावे. इतके मोठे घर तर कुटुंब पण मोठेच असेल. नवरा बाहेरूनच मला म्हणाला, दार वाजव आणि जा तू आत. मी दीपाला घेऊन घरी जातो. दुधाची वेळ झाली ना तिची. मी मनोमन देवाचे आभार मानले. देवा, असाच नेटका संसार होऊ दे रे बाबा. संपतला अशीच सद्बुद्धी दे. दार वाजवले. एक पंचावन्न साठ वर्षाच्या बाईने दार उघडले. तिच्याकडे बघून मला किळसच आली. पचपच पान खाल्लेलं, त्याचे लोट ओठांच्या दोन्ही कडेने बाहेर निघालेले, तिच्या अंगाचा उग्र दर्प. शी, काहीतरी भयानक आहे हे. ती म्हणाली, आओ बेटी, अंदर आओ. घाबरत घाबरतच मी आत शिरले. सगळीकडे फसफस सेंट फवारले होते. त्या वासानेच मला गरगरायला लागले. ती बोलली, बैठो. मी म्हणाले, अम्माजी, काम क्या करना है बोलो. मेरे पास बैठने के लिए वक्त नहीं है. मेरी छोटी बच्ची घर पर है. बैठो थोड़ा टाइम, अभी ग्राहक आने को थोड़ा टाइम है.
बाप रे! माझ्या काळजाचे पाणी पाणी झाले. एका भयानक संकटाला समोर जायचे आहे कळून चुकले. मी विनवणीच्या सुरात म्हणाले, अम्माजी, मुझे घर जाने दो, मैं आपके पाँव पड़ती हूँ. मेरी बच्ची घर पर अकेली है. हाँ, जाने काच है, लेकिन तेरे मरद ने बीस हजार में तेरा सौदा किया है. ला दे बीस हजार और जा. अरे देवा, म्हणून हा आल्यापासून गोड गोड वागतो, सुधारल्याचं नाटक करतो. बाहेर पडायचा मार्ग बंद होता. आता आपला शेवट या नरकातच होणार. भीतीने अंगावर सरसरून काटा आला. खांद्यावर पदर घट्ट लपेटून तिथे सोफ्यावर बसून राहिले. माझ्या अब्रूची लक्तरे फाटून आज या घरात विखुरणार होती. एक दीर्घ श्वास घेत देवाचा मनोमन धावा करू लागले. देवा, महाभारतात द्रौपदीची इज्जत वाचवणारा कृष्ण इथेही पाठव, माझी अब्रू वाचव. कृष्णा, वाचव रे बाबा. आणि पदर आणखीनच घट्ट लपेटला. नऊ सव्वा नऊ झाले असतील. दार खटखटल्याचा आवाज आला. अम्माने दार उघडले. दोन माणसं आत आली. एक दारू पिऊन होता, दुसरा शुद्धीत होता. तो दारू प्यालेला अम्माला म्हणाला, अम्मा, आज मेरा दोस्त आया है, नितिन. बहुत भोला है, पहली बार आया है, जरा उसके पास एकदम माल भेजना, तबीयत खुश होनी चाहिए उसकी. अम्माने माझ्याकडे बोट दाखवले. आज ही आई है, एकदम फ्रेश. ये कड़की, नाम क्या तेरा? मी भीत भीतच बोलले, च च चंद्रा, च च चंद्रकला. भयभीत नजरेने त्याच्याकडे पाहिले. खूप आश्वासक नजर वाटली मला त्याची. मग अम्माने फातिमा म्हणून हाक मारली. तिच्याबरोबर एका खोलीत पाठवले. सिनेमात सुहागरातसाठी जशी खोली सजवलेली असते, अगदी तशी खोली सजवली होती. फातिमाने मला कॉटवर बसवून माझ्या डोक्यावर एक भरजरी ओढणी घातली आणि बाहेर निघून गेली. आता खोलीत हा आणि मी. अंग थरथर कापत होतं. त्याने बाजूचा स्टूल ओढला. त्यावर बसत म्हणाला, आधी तो घुंगट काढा प्लीज. मी डोक्यावरची ओढणी काढून ठेवली. मनात देवाचा धावा सुरू. देवा, वाचव रे माझी आबरू. तो माझ्याकडे पाहणार. मी कॉटवरून खाली उतरले आणि त्याचे पाय धरले. त्याने अलगद उठवले. मी माझे दोन्ही हात त्याच्यापुढे जोडले. बोलणार तोच त्याने त्याच्या तोंडावर बोट ठेवून श्श्श असा आवाज केला. दोघांची नजरानजर झाली. त्याने माझ्या दोन्ही खांद्याला धरून कॉटवर बसवले.
त्याचा स्पर्श वेगळाच भासला. खूप आश्वासक. जणू काही सांगत होता, मी आहे, तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. का कुणास ठाऊक, पण मला हायसं वाटलं. मग त्याने विचारपूस सुरू केली. मी सांगू लागले, माझ्या नवऱ्याने फसवून मला इथे आणले. वीस हजारात माझा सौदा केला. तीन महिन्यांची छोटी मुलगी घरी ठेवून त्याने मला इथे पाठवले. मी धुणी भांडी करते. मला वाटले काहीतरी काम असेल म्हणून मी इथे आले. आज पहिल्यांदाच. मग तो म्हणाला, घाबरू नका, मी तुम्हाला काहीही करणार नाही. मी सुद्धा आज पहिल्यांदा अशा वस्तीत आलो. अर्थात मी आलो नाही, माझा मित्र घेऊन आला जबरदस्तीने. मी नाही म्हणू शकलो असतो, पण विचार केला, पाहूयात ज्यांना समाजाने वेश्या म्हणून लेबल लावले नेमके काय आहे. तुम्हाला हे सगळं करायचं नाही, बरोबर? हो हो दादा, प्लीज माझी इथून सुटका करा हो. नक्की मी तुमची इथून सुटका करतो. पण तुम्ही इथून बाहेर पडल्यावर तुमचा नवरा पुन्हा तुम्हाला या दलदलीत ढकलणार नाही याचा काय भरवसा? तेही खरंच आहे. तुम्ही हे शहर सोडू शकता. कुठे जाऊ दादा? पदरात लहान पोरगी आहे. मी करतो सगळी व्यवस्था, तुमची तयारी असेल तर. कुठे जायचे, काय करायचे थोडं जरी सांगितलं तरी विचार करू शकते. कोल्हापूरला, माझ्याच घरी. काय? हो, कोल्हापूरला माझे आईबाबा राहतात. माझ्या बाबांना अर्धांगवायूचा झटका आला आहे आणि सध्या ते बेडवर आहेत. आईला त्याचे सगळे करणे झेपत नाही. त्यासाठी बाई शोधतच होतो. मी एकुलता एक मुलगा, नोकरीनिमित्ताने इकडे आहे. बोला, आहे तयार जायला? दादा, थोडा विचार करून सांगते. ठीक आहे. हे बघ, मी तुला महिन्याला पाच हजार रुपये देतो. शिवाय खूप मोठं घर आहे. एका खोलीत राहा. जेवण खाणं सगळं आमच्याकडे. तू ठरव आणि सांग. तुझ्या घरून बाहेर कसं पडायचं तू ठरव. म्हणजे तुझा नवरा कधी बाहेर जातो, कधी घरी येतो त्यावरून ठरव. तो दारू ढोसून तसा घरीच असतो, पण रोज पाच वाजता जातो. मग त्याच्या सवडीने घरी येतो. ठीक आहे, मी आता रोज इथे येत जातो. आपण सगळे प्लॅन करू. मी घरी आईला तसे सांगून ठेवतो. लवकरात लवकर पाठवायचा प्रयत्न करतो. फक्त तू साथ दे.
आणि हो, काही झालं तरी रोज इथे ये, मीही येतो, कुणाला संशय नको. मग दोघे रात्रभर बोलत बसलो. सकाळी घरी गेले. हा पोरीला घेऊन झोपला होता. आता याला जाब विचारायचा की भांडायचा प्रश्नच नव्हता. रोजची माझी हीच दिनचर्या चालू. एक दिवस पहाटेच्या पहिल्याच गाडीने आई घरी आली. हा दारू पिऊन तर्र होता. चंद्रा कुठे आहे विचारले तर याने सांगितले, वीस हजारात विकली तुमच्या पोरीला. आता काही टेन्शन नाही, चांगली धंद्याला लावून दिली. आता जेवणाचे फाके पडणार नाही का उपाशी मरणार नाही. आईला हे ऐकून हार्ट अटॅकच आला. जागेवरच तिची प्राणज्योत मालवली. मामाने माझ्या आयुष्याचं मातेरं केलं म्हणून आईने मामाशी असलेलं नातं केव्हाच तोडून टाकलं होतं. सख्खं असं कुणीच नव्हतं. शेजारचे चार लोक येऊन तिरडीला हात लावून गेले. खरं तर आमच्याशी आताशी कोणी बोलतच नव्हते. पण म्हणतात ना, सुखाला नाही तरी दुःखाला मदत करावी, तसाच भाव होता शेजाऱ्यांचा. तिचे क्रियाकर्म करून त्याच दिवशी नवरा पुन्हा मला त्या वस्तीत जायची जबरदस्ती करत होता. मीही विचार केला, घरी राहून रडत बसण्यापेक्षा जाऊन नितीनदादाशी बोलते तर मन जरा हलकं होईल, आणि जड अंतःकरणाने निघाले. आई गेल्याची दुःखद बातमी मी नितीनदादाला सांगितली. त्यालाही खूप दुःख झाले. पुन्हा म्हणाला, बरंच झालं चंद्रा, एक पाश सुटला. नाहीतर आईला सोडून जाताना पुन्हा पाय डगमगले असते. ममता फार वेडी असते ग. अचानक तू गायब झाल्याचं दुःख नसती पचवू शकली. जे होते ते चांगल्यासाठीच. आता लवकरात लवकर ते घर सोड. मी घरी आईला सगळी कल्पना देऊन ठेवली. मी घरी एक बुरखा आणून ठेवला आहे. ठरेल त्याच्या आदल्या दिवशी देतो तुला. तोच घालून बाहेर पड. कोणाला दिसायला नको. तुझ्या त्या संपतला सुद्धा. नाहीतर तिथेच संपवायचा. दुसऱ्याच दिवशी ती म्हणाली, नितीन दादा, मी परवा घर सोडते. तू तिकिटाची सोय करून ठेव. त्याने आधीच सूचना दिली, सोबत कोणतेही सामान घेऊ नको. लहान मुलीला गाडीत लागतील तेवढेच सोबत घे. संशयाला वावच नको. तिकडे आई सर्व आणून ठेवेल. संध्याकाळी पाचच्या सुमारास संपत बाहेर पडला. पोरीच्या दोन चार लंगोट आणि दोन चार दुपटे तेवढे घेत सोबत बुरख्यात आत घेतले आणि दार तसेच उघडे टाकून आजूबाजूची चाहूल घेऊन बाहेर पडले. रेल्वे स्टेशनवर नितीन दादा वाटच पाहत होता. गाडीला वेळ होता. प्रतीक्षालयात गाडीची वाट पाहत बसलो. तोवर त्याने मला खायला आणून दिले. आठ वाजता गाडी आली. गाडीत बसून टाटा करून नितीन दादा निघाला.
गाडीने वेग घेतला. गाडीच्या वेगापेक्षा माझ्या मनाचा वेग आज मला जास्त वाटत होता. विचाराच्या तंद्रीत कोल्हापूर कधी आलं कळलंच नाही.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.